कालपासून आदरणीय पवारसाहेब आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार चंद्रगट नेते मंडळी नाशिकमध्ये मुक्काम ठोकून आहेत. गेल्या आठ दहा दिवसापासून या शहरामध्ये जिल्ह्याचे अध्यक्ष दत्ताजी पाटील, शहराचे अध्यक्ष गजानन नाना शेलार आणि आम्ही सगळे पदाधिकारी राबतो आहोत. सुनीलजी भुसारा यांच्या नेतृत्वाखाली इथे शिबिर होत आहे. महामोर्चा, आक्रोश महामोर्चाचं नियोजन केलं गेलं आहे. काल आदरणीय पवारसाहेब नाशिक शहरामध्ये आले. काल ग्रामीण भागामध्ये त्यांचा दौरा होता आणि आज या स्वामीनारायण मंदिरामध्ये शिबिराच्या निमित्तानं आज दिवसभर पवारसाहेब इथे उपस्थित राहणार आहेत. सुप्रियाताई आहेत, रोहितदादा पवार आहेत, सगळेच माजी मंत्री आणि मंत्रिमंडळ इथे उपस्थित आहे, सगळेच पदाधिकारी देखील इथे उपस्थित आहेत. आणि त्यामुळे या दिवसभराच्या शिबिरामध्ये सामाजिक राजकीय प्रश्नांच्यावरती चर्चा करून सामाजिक प्रश्न कसे सोडवले जावेत, ओबीसी आंदोलन असेल, मराठा समाजाचं आरक्षणाचा प्रश्न असेल, हे सगळेच प्रश्न, सामाजिक प्रश्न, शेतकऱ्यांचा प्रश्न, या सगळ्या प्रश्नांच्या निमित्तानं आज इथे उहापोह होणार आहे. कार्यकर्ता कसा असावा या धर्तीवरती देखील आज इथं प्रशिक्षण घेणार आहेत. आणि उद्या आक्रोश महामोर्चाचं नियोजन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केलं आहे. प्रचंड असा मोठा प्रतिसाद या जिल्ह्यामधनं मिळतो आहे. साधारणपणे पन्नास हजार लोक उद्याच्या महामोर्चाला असतील अशी आशा देखील आम्हाला या निमित्तानं वाटते. आणि आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये नाशिक शहरामध्ये हा पहिलाच मोर्चा होतो आहे. पहिल्यांदाच साहेब कुठल्या तरी मोर्चाला उपस्थित राहत आहेत. त्यामुळे लोकांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, शेतकऱ्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह आहे, बे म्हणजे बे जे काही बेरोजगार असतील त्यांच्यामध्ये उत्साह आहे. कारण नोकऱ्यांचे प्रश्न आहे, शेतीचा प्रश्न आहे, महिलांचे प्रश्न आहेत. या सगळ्या प्रश्नांना घेऊन उद्या आम्ही महामोर्चा करणार आहोत. गोल्फ क्लबपासून मोर्चाचं सुरुवात होणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला तो मोर्चा संपणार आहे. हेच या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना सांगतो.